जिल्हा बँकेने आता जी सातशे लोकांची नोकर भरती सुरू केलेली आहे ती सर्व प्रकारचं आरक्षण टाळून केलेले आहे त्यामुळे ही भरती संविधान विरोधी आहे आणि कायद्याच्या विरोधी आहे त्यामुळे आम्ही सगळे संविधान प्रेमी नागरिक आणि आरक्षण वादी नागरिक याच्या विरोधात आहोत आणि याच्यावर तात्काळ सरकारने स्थगिती आणावी अशी आमची मागणी आहे वारंवार या ठिकाणी आपण जर पाहिजे तर संस्थांमध्ये असं त्याबद्दल महाराष्ट्र एकूणच आरक्षण विरोधी मानसिकता असणार हे सरकार आहे आणि त्यामुळे सगळ्याच ठिकाणी असा हा टेस्टचा प्रकार असावा असं आम्हाला वाटतं त्यामुळे ही टेस्ट टेस यशस्वी होऊ नये म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत आणि टोटल धोरणालाच आमचा विरोध आहे तर आपली भूमिका काय राहते आरक्षण प्रेमी नागरिक आहोत आरक्षण हे सामाजिक हितासाठी अत्यावश्यक आहे असं आमचं धोरण आहे म्हणणं आहे त्यामुळे आम्ही सक्रिय राहणार आहोत आंदोलन करत राहू बोलत राहू ज्या ज्या व्यासपीठावर जागा मिळेल त्या त्या ठिकाणी आम्ही आमचं मत व्यक्त करत राहू भरतीचा जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर बँकेच्या भरतीचा जाहीर निषेध जाहीर जाहीर निषेध आरक्षण आमच्या हक्काचं नाही आरक्षण आमच्या हालो पाहिजे झालंच पाहिजे आरक्षण लागू झालं पाहिजे झालंच पाहिजे संविधान बचाव देश बचाव संविधान जिंदाबाद

हक़